Inspector Manju या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, इकडे मंजू पेहरा देत असते आणि ती बघत असते की कोण कोण व्यक्ती आतमध्ये येत आहेत आणि सत्याची तिला काळजी असते. सत्याचा मित्र अमोल आणि ते सगळेजण बोलत असतात की वहिनी आता आधीसारख्या राहिल्या नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून जरा जपून राहायला हवं. तोपर्यंत इकडे मुलं फटाकडे उडवत असतात, त्यामुळे मंजू दचकते आणि ती घाबरते. तिला वाटतं सत्यावर कुणी हल्ला करतं की काय, म्हणून ती पटकन बंदूक काढते. तोपर्यंत सत्याचे मित्र म्हणतात, अरे ते मुलं फटाकडे उडवत आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तेव्हा त्या मुलांकडे फटाके उडवताना बघून मंजू देखील खूप खुश होते. तोपर्यंत एक टेम्पो तिथे येतो, त्यावर मंजू गाडी चेक करायला सांगते. त्यावर ती मंडळी म्हणतात की यात काही साड्या आहेत ज्या आम्ही देण्यासाठी मागवल्या आहेत. तरी पण मंजू म्हणते ही गाडी चेक करायची आणि ते सगळे बॉक्सेस खाली उतरवले जातात आणि चेक केले जातात. त्यानंतर इकडे घरात सगळे पुरुष मंडळी उटणं लावायला बसलेले असतात आणि अंघोळीला आतमध्ये जाणारच असतात. तोपर्यंत एक फटाका त्या बॉक्सला जाऊन लागतो आणि मोठी आग लागते. सत्या पटकन बाहेर पळत जातो आणि त्याच्या पाठोपाठ सगळेजण बाहेर जातात. मंजू पण धावत जाते आणि तिथे एक गार्डनिंग करणारा व्यक्ती असतो, त्याच्या हातातून पाईप घेते आणि त्या बॉक्सवर पाणी मारायला लागते. सत्या पोरांना बाजूला करतो. सगळेजण पळत बाहेर येतात. मंजूला त्रास होत असतो कारण त्या आगीची ऊब तिच्यापर्यंत येत असते. मग चुकून ती डोळे बंद करून मारायला जाते आणि सत्याच्या अंगावर सगळं पाणी उडलं जातं. म्हणजेच एक प्रकारे उटणं लावल्यानंतर पहिली अंघोळ ही सत्याला मंजूच घालते. त्यामुळे दिवाळीची पहिली अंघोळ वाघमारेंच्या हातून असं म्हणत तो देखील खूप खुश होतो. सगळेजण हे सगळं बघतच राहतात. कवी सवी देखील खूप खुश असतात. मम्मी साहेब मात्र रागानं बघत असतात. सत्या मंजूजवळ येतो आणि त्यांनी एकत्र घालवलेला वेळ हा पूर्ण दोघांनाही आठवत असतो. तो म्हणतो, वाघमारे हॅपी दिवाळी. पण ती काहीच बोलत नाही. मग शेवटी ती भानावर येते. मम्मी साहेबांना मात्र खूपच राग आलेला असतो. इकडे सपना देखील म्हणत असते की सगळं कसं अगदी टायमिंगवर झालेलं आहे. उटणं लावलं गेलं, तेवढ्यात फटाका लागला, आग लागली, तो बाहेर आला आणि बायकोकडनंच आंघोळ घातली गेली. त्यावर मम्मी म्हणते ती बायको नाहीये आणि या घरची देखील कोणीच लागत नाहीये. मग शेवटी मंजू ती पाईप खाली टाकून देते. सत्या खूप खुश असतो, तो आतमध्ये निघून जातो. इकडे सत्या आवरून बाहेर येतो आणि तो प्रचंड खुश असतो. तो खूप जास्त एक्सायटेड असतो, लाजत असतो आणि बळवंत त्याला आणि चिडवायचं काम करत असतो. त्यामुळे आत्ताची दिवाळी खूप जास्त छान पद्धतीने साजरी होणार आहे आणि खूप मस्त एन्जॉय करणार आहे आणि एवढ्या वर्षानंतर तू एवढा खुश दिसतोयस असं बळवंत त्याला सांगत असतो. सत्या म्हणतो, वाघमारे वाट बघत असतील, आता पटकन आपण जाऊयात. इकडे मंजू सगळ्यांना चेक करायला सांगते की कोणाला पण आत सोडू नका, काही संशयास्पद वाटलं तर त्याला पटकन चेक करा, तिथेच थांबवा. तोपर्यंत एक माणूस तिथे येतो आणि जबरदस्ती पोलिसांचं न ऐकता तो आतमध्ये निघून जातो आणि त्याला पकडायला सगळेच जण आतमध्ये जातात.
त्याच्या हातातले जे फुलं असतात ते सत्यावर उधळले जातात. मंजू त्याला पकडणार तोपर्यंत मंजूचा पाय घसरतो आणि ती पडणार तोपर्यंत सत्या तिला सावरतो. मंजू सत्याच्या मिठीत जाते. दोघे पण एकमेकांकडे बघतच असतात, कोणाला कसलंच भान उरलेलं नसतं. शेवटी घरातले सगळे बाहेर येतात, त्यांच्याकडे सगळेजण बघत असतात, पण त्या दोघांना कसलेच भान उरलेले नसते. मग शेवटी दोघे पण भानावर येतात आणि मग तो त्या माणसाला पोलीस पकडून आणतात. खरं तर त्याला जोराची बाथरूम लागलेली असते, त्यामुळे तो पळत त्या दिशेने गेलेला असतो. पण मंजू आणि सगळ्यांना पोलिसांना असं वाटतं की सत्याला मारण्यासाठी तो व्यक्ती आलाय, पण खरं तर सत्याने त्याच्यावरचं कर्ज जे एक वर्षामध्ये झालेलं ते फेडलेलं असतं. त्यामुळे त्याचे आभार मानायला आणि फुलं त्याच्या अंगावर उधळायला तो व्यक्ती आलेला असतो. मग शेवटी ते सगळ्यांचाच पचका होतो. मग सगळेजण हसायला लागतात. मग शेवटी मंजू म्हणते, कांबळे आता प्रॉपर चेक करा आणि कारण विचारल्याशिवाय कुणालाही तुम्ही आत सोडू नका. मग पुन्हा इकडे मंजू पहारा द्यायला लागते. सत्या तिलाच बघत असतो. मग शेवटी बळवंत पुन्हा त्यांना चिडवायला लागतो. तो म्हणतो, आज तू खूप खुश दिसतोयस आणि त्यामुळे मी सुद्धा खूप खुश आहे. माझ्या घरची लक्ष्मी पहिल्यांदाच माझ्या घरी आली आणि आता फक्त ती उंबऱ्याच्या आतमध्ये यायची बाकी आहे, असं सत्या बळवंतला सांगत असतो. आणि हे देखील लवकरच होईल अशी देखील तो शाश्वती देत असतो. आज माझ्या घरची लक्ष्मी माझ्यासाठी सगळं काही आहे आणि लवकरच मंजूला तो घरात आणणार आहे हे देखील आपल्याला यातून जाणवून येतं. इकडे पडवळ आणि मंजू यांच्यामध्ये बोलणं चालू असतं. खरं तर त्याला मुलगी बघायला येणार असतात आणि त्यासाठी तो आणि त्याला मुलगी बघायला येणार आहेत म्हटल्यानंतर तो घरी जायचं असतं त्याला, परंतु मंजू त्याला काहीच उत्तर देत नसते आणि तुम्हाला परवानगी मिळणार नाही, गपचूप ड्युटी करा असं तिला सांगत असते. इकडे सत्या आणि जयरा देखील बोलत असतात. आता यांच्यावरनं डिस्कशन हेच असतं की लग्न केल्यानंतर कोण सुखी होतं हे सत्या समजवत असतो. तर मंजू म्हणत असते की लग्न करू नकोस, लग्न केल्यानंतर प्रत्येकजणच सुखी होतो, प्रत्येकजणच आयुष्यात चांगलं करतो असं नाहीये. त्यामुळं मंजू इथे सत्याला काही गोष्टी मनाला लागण्यासारखी बोलत असते. मग शेवटी इकडे सगळे पोलीस फराळाला येतात. मंजू मात्र त्यांच्यात नसते. पहिला मंजू त्यांच्यावर ओरडते की मी अजूनही ब्रेक सांगितलेला नाहीये आणि तुम्ही कसं काय सगळेजण फराळाला बसलात. पण नंतर ती म्हणते ठीक आहे, खाऊन घ्या. इकडे सत्या मग मंजूला टोमणा मारतो, चला अजून तरी माणुसकी शिल्लक आहे. त्यावर मंजू म्हणते माणुसकी माझ्यामध्ये भरपूर आहे, पण ती कोणत्या व्यक्तीपुढे किती दाखवायची हे मला चांगलंच माहिती आहे. आता सत्या आणि मंजू यांच्यामध्ये एक नवीन धागा जोडला जाणार आहे. तो म्हणजे मंजू स्पष्टपणे सत्याला सांगते की मला तुझी काळजी आहे आणि काळजीपोटी मी हे करते, त्यामुळे तू समजून घे. म्हणजे मंजूचं देखील सत्यावर तेवढंच प्रेम आहे. आता यानंतर पुढे काय होईल याचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.